नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकर्‍यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. हवामान अंदाज. आज व उद्या दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी व उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीच्या वेळी दिलासा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातील 44,664 शेतकऱ्यांना 130 कोटी 58 लाख रुपयाचा प्रोत्साहनपर लाभ मिळाला असल्याची माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगाम पूर्व तयारीच्या अनुषंगाने कृषी मंत्री धनंजय मुंडे, प्रधान सचिव श्रीमती I. A. Kundan, कृषी आयुक्त रावसाहेब भागडे सह संबंधितांची बैठक झाली. कृषी मंत्री यांनी खरीपासाठी राज्य शासनाने 24 लाख क्विंटल बियाणे मंजूर केले आहे. त्यापैकी 13 लाख क्विंटल वितरित केले असल्याची माहिती या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, कापूस सोयाबीन योजना व अन्न योजनाच्या तसेच महाबीजच्या माध्यमातून खरीप हंगामासाठी आवश्यक बी बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध करण्यात आले असून कुठेही त्यांची टंचाई भासणार नाही असे नियोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्हाला आम्ही सांगतो की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना किंवा PM किसान योजनेअंतर्गत सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. दर 4 महिन्याच्या अंतराने हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. या योजनेअंतर्गत सरकार एका हप्त्यात 2,000 रुपये देते. सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षभरात 3 हप्त्यामध्ये एकूण 6,000 रुपये देते. केंद्र सरकारने 1 डिसेंबर 2018 रोजी पंतप्रधान किसान योजना ही सुरू केली आहे. त्यानुसार आता PM किसान योजनेअंतर्गत 17व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत. त्यापूर्वी तुम्हाला eKYC करून घ्यावं असं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
राज्यातील 15 जिल्ह्यांच्या जमीन संरचनेची माहिती देणारा खास जमीन नकाशा तयार करण्यात आला आहे. या अभिनव अशा जमीन नकाशा पत्रिकेचे प्रकाशन अकोला कृषी विद्यापीठात आयोजित संयुक्त संशोधन परिषदात होईल, अशी माहिती राष्ट्रीय मृदा विज्ञान व जमीन उपयुक्तता संस्थेचे संचालक डॉक्टर नितीन पाटील यांनी दिलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यांना जमीन नकाशासुद्धा तयार करण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केळीचे दर यंदा टिकून होते, फक्त या महिन्यातच दर कमी अधिक झाले, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला. पण केळीला चांगला पर्याय कृत्रिम जलसाठ्याधारकाकडे नाही, यामुळे केळी लागवड कायम आहे. यंदा ती वाढू शकते. यंदा मार्च ते मेच्या मध्यापर्यंत दर्जेदार केळीला चांगला उठाव होता. कांदेबाग केळी व मृगबहर केळीचे उत्पादनही बऱ्यापैकी आले. जळगाव जिल्ह्यात मृगबहर केळीची काढणी मार्च अखेरीस सुरू झाली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यामध्ये चढउतार सुरूच आहे. पण कालच्या तुलनेत आज सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे काही प्रमाणात सुधारले होते. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.91 प्रति बुशेल्सवर आले होते, तर सोयाबीनचे वायदे $360वर होते. देशातील बाजारात मात्र भाव पातळी 4100 ते 4500 रुपयाच्या दरम्यान कायम आहे. सोयाबीनच्या बाजारात आणखी काही दिवस ही स्थिती राहू शकते, असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांकडून खरेदी केल्या जाणाऱ्या गाईच्या दुधाचे दर वाढवून देणे तूर्त तरी शक्य नसल्याचे महाराष्ट्र राज्य दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघाने स्पष्ट केले आहे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान चालू करण्यासाठी राज्य सरकारला प्रस्ताव दिला जाणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी 15 जूनपर्यंत राज्यभर नोंदणी मोहीम उघडण्यात आली आहे. या मोहिमेत आता सामायिक सुविधा केंद्रांना CSC सहभाग करून घेण्यात येईल, असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना KYC करणं हे सोपं होणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट म्हणजे ई नामचे डिजिटल प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना व्यापार पारदर्शकता आणि आर्थिक सुरक्षेसाठी संधी प्रदान करते. या पोर्टलद्वारे शेतकरी मध्यस्थाच्या हस्तक्षेपाशिवाय थेट खरेदीदारांना त्यांची पिके विकू शकतात. अधिक माहितीसाठी तुम्ही ई नाम या government.inला भेट देऊ शकता. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.